नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. जगभरातील गणेश भक्तांचं आराध्य दैवत असणाऱ्या मुंबईतील प्रसिद्ध श्री siddhivinayak मंदिरात आतापासून ड्रेस कोड लागू करण्यात आलाय. यासाठी मंदिर प्रशासनाने नियमावली तयार केली असून या नियमावलीचं पालन भाविकांनी करावे असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले. श्री siddhivinayak mandir न्यासाकडून अधिकृत पत्रक देखील जारी करण्यात आले. त्यासोबतच भारतीय पारंपरिक वेशभूषा किंवा अंगभर कपडे घातले तरच भाविकांना मंदिरात दर्शनासाठी प्रवेश दिला जाणार आहे. श्री siddhivinayak मंदिरात देशभरातून रोज हजारो भाविक भक्त येत असतात. त्यामध्ये अनेकांचा पेहराव हा इतरांना संकोच वाटणारा ठरतोय, अशा तक्रारी सातत्याने करण्यात येत होत्या. त्यामुळेच या सगळ्यानंतर आता हा निर्णय घेण्यात आला असल्याचं मंदिर प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. आता या निर्णयावर उपमुख्यमंत्री Eknath shinde यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते नेमकं काय म्हणालेत पाहूयात.
गणेश भक्तांच्या दृष्टीने आनंदाचा दिवस आहे आणि siddhivinayak मंदिराचा विकास आराखडा तयार झाला आहे, त्याचं सादरीकरण आहे. जवळपास 500 कोटी रुपये आपण तरतूद केलेली आहे आणि त्याची पाहणी देखील आहे. आणि त्याचबरोबर इथल्या ज्या म्हाडाच्या इमारती आहेत, या म्हाडाच्या इमारतींच्या पुनर्विकासासंदर्भात जे काही प्रश्न आहेत या संदर्भात देखील काही इमारतींची पाहणी आम्ही करणार आहोत. आणि जो रखडलेला पुनर्विकास आहे या माही मतदारसंघातला, सदा सरवणकर आपले माजी आमदार आणि siddhivinayak चे अध्यक्ष या ठिकाणी त्यांनी या राहुल शेवाळे आहेत आणि म्हणून या संपूर्ण भागातल्या लोकांना घरं मिळाली पाहिजेत, त्यांचा रखडलेला पुनर्विकास झाला पाहिजे आणि म्हणून या सर्व रखडलेल्या पुनर्विकासाला चालना देण्यासाठी या ठिकाणी आम्ही सुरुवात केलेली आहे. म्हाडाचं एक चांगलं नवीन धोरण आपण तयार करतोय. अफोर्डेबल हाऊसिंग आहे, त्यामध्ये अफोर्डेबल रेंटल हाऊसिंग आहे, वर्किंग वुमन हॉस्टेल आहे, स्टुडंट हॉस्टेल आहे. सिनियर सिटीजनसाठी देखील या हाऊसिंग स्कीममध्ये आम्ही त्यांना देखील न्याय देणार आहोत. त्याचबरोबर गिरणी कामगार असतील, डबेवाले असतील, पोलीस असतील, या सर्वांना गावठाण कोळीवाडा या सर्वांचा विकास झाला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे क्लस्टर डेव्हलपमेंट, कारण एक इमारत बांधली, स्टँड अलोन उभी राहिली, त्याला बाकी काही सुविधा मिळत नाही आणि आणखी एक 8-10 इमारती एकत्र येऊन क्लस्टर डेव्हलपमेंट झालं, ओपन स्पेस मिळते, गार्डन मिळतं, चांगल्या वैद्यकीय सेवा, आरोग्य सेवा, हॉस्पिटल या सगळ्या गोष्टी, शाळा या सर्व अतिशय म्हणजे मुंबईमध्ये जो विकास होईल तो नियोजनबद्ध विकास होईल क्लस्टरच्या माध्यमातून. त्यामुळे क्लस्टर हा अतिशय मुंबईकरांना वरदान ठरेल, दिलासा देणारा प्रकल्प ठरेल.